shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई bhogi तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो, पण bhogi या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. आणि म्हणूनच आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळीच उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. योगायोगाने भोगीच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी हळदही टाकायची. त्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजनाला या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि नंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदही टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडायचे. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच पौर्णिमा आहे म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला त्यावर स्वास्तिक हे काढायचे, कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक वाईट किंवा चांगली गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते आणि जेव्हा आपण असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढतो त्यामुळे आपल्या घरामध्ये जी पण व्यक्ती प्रवेश करते त्याबरोबर फक्त आणि फक्त सकारात्मकताच प्रवेश करते, कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आता आपल्याला उपाय करण्याकरता एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप टाकलं तर त्याच्या कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर पांढरे तीळ हे ठेवायचे आहेत, कारण भोगीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्या तिळांवर जो आहे जो आपण दिवा तयार केला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
आणि त्यानंतर ही प्लेट घेऊन जायचं आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड असेल त्या साईडला आपल्याला खाली हा दिवा जो आहे तो प्लेटसकट ठेवायचा आहे. भोगीच्या दिवशी असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण तीळ हे दारिद्र्य नाशक मानले जातात. दारिद्र्य दूर करण्याकरता तीळ अतिशय महत्त्वाचे मानले जातात. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी हा भूतलावर असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, त्याच्या घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. तसेच आपल्याला भोगीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. तसेच आपलं देवघर जे असतं तिथे मागची जी भिंत असते तिथे सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुळशी मातेच्या इथे म्हणजे तुळशी वृंदावन असेल तर त्या तुळशी वृंदावनमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक हे काढायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तसेच आपल्याला एक स्वास्तिक जे आपलं स्वयंपाकघर जिथे असतं त्याचा जो ओट्याची जी भिंत असते तिथे सुद्धा आवर्जून काढायचं आहे, कारण शाकंभरी पौर्णिमा ही आई जगदंबेला समर्पित आहे आणि आई जगदंबा म्हणजे साक्षात माता अन्नपूर्णाच आहे. म्हणून आपल्याला आवर्जून माता अन्नपूर्णाची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. आणि जेव्हा आपण असं हे स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढतो त्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णेची कृपा होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. अशा रीतीने आपल्याला भोगीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करायचे. नक्की करा. हे उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. shree swami samarth.